Hello friends, Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. वर्षभर टिकणारे बटाटे आणि साबुदाण्याचे पापडाची रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर सर्वात आधी 1 किलो चांगल्या क्वालिटीचे बटाटे घेतलेले आहे. कुकरमध्ये 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर पाणी बटाटे बुडतील एवढं पाणी टाकायचं आहे. आणि कुकरचं झाकण लावून याच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. ओव्हर बटाटा शिजवायचा नाही, म्हणजे खूप अशा गडगडीत बटाटा शिजवून घ्यायचा नाही आहे. 3 शिट्ट्या झाल्या गॅस बंद करायचा, कुकरचं ढक्कन खोलून घ्यायचं आणि बघू शकता बटाटे छान शिजलेले आहेत. तर आता हे लगेच गरम पाण्यामधून थंड पाण्यामध्ये टाकायचे. चेक करून घ्यायचा आधी बटाटा शिजलेला आहे की नाही. तर व्यवस्थित बटाटा शिजलेला आहे, जास्त आपल्याला ओव्हरकुक करायचा नाही आहे. गरम पाण्यातून काढून थंड पाण्यात टाकायचे, म्हणजे त्याचे शिजण्याची प्रक्रिया थांबून जाते. आता 1 वाटी साबुदाणा घेतलेला आहे. वजनी हा 300 ग्रॅम साबुदाणा आहे, मोठी वाटी आहे. तर गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये साबुदाणा छान भाजून घ्यायचा. भाजून म्हणजे फक्त 5 मिनटं याला, म्हणजे जे मॉइश्चर वगैरे असेल साबुदाणाला तर ते निघून जाईल आणि साबुदाणा भाजल्यानंतर हलका होतो, मिक्सरमधून काढायला जास्त जड जात नाही किंवा मिक्सरचं भांडं खराब होणार नाही. तर 2 वेळा अशी पावडर करून घ्यायची आणि चाळणीने, पीठ गाळायच्या चाळणीने गाळून घ्यायचा. बघू शकता साबुदाणा जेवढे पावडर झालेले आहे ते आणि पावडर तयार झालेली आहे अशी. तर आता बटाटे थंड झालेले आहेत पूर्णपैकी. तुमच्याकडे पुरण मशीन असेल, पुरणाची चाळणी असेल तर त्या चाळणीने किंवा पीठ गाळायची जी चाळणी असते त्यानेही तुम्ही असे खिसून घेऊ शकता. म्हणजे छान असे पुरणासारखे स्मूथ पोटॅटोचं जे हे मॅश छान मॅश होतील ते पुरणासारखे असे बघू शकता. तर मी इथे पीठ गाळायची जे चाळण असते त्याने ते हे करून घेतलेले आहेत, मॅश करून घेतले.
वर्षभर पापड चांगले राहावेत, म्हणजे त्याला वास वगैरे लागू नये किंवा ते खराब होऊ नयेत, तर त्यासाठी हिरव्या मिरच्याऐवजी हिरव्या मिरच्याची पेस्टही टाकू शकता मिक्सरमधून बारीक करून. त्याऐवजी तुम्ही हिरवी मिरची न वापरता, त्यात ओलावा राहतो थोडासा, तर ते न वापरता तुम्ही काळे मिरे वापरा. तर काळे मिरे घेतलेले आहेत 5 ग्रॅम, म्हणजे मोठा एक चम्मच भरून घेतलेला आहे. ते एकदम पावडर नाही करायची, एकदम पावडर केली तर पापड काळे दिसतील. तर असे एकाचे 3 वगैरे झाले असे करून घ्यायचे, बघू शकता. मोठी परात घ्यायची, त्यामध्ये मॅश करून घेतलेला बटाटे ते टाकले आहे. अगदी स्मूथ असं बटाट्याचं ते सारण आहे ते तयार झालेलं आहे. म्हणजे जास्त गळगळीत असे बटाटे शिजवले नाही, त्यामुळे ते परफेक्ट तयार झालेले आहे. तर साबुदाण्याचं पीठ टाकलेलं आहे. त्यानंतर मोठा 1.5 चमच मीठ टाकलेलं आहे इथे. मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आणि काळी मिरी पावडर घेतलेली आहे ते टाकायची. जर तुम्हाला हे खूपच बारीक झाली अशी वाटत असेल तर थोडी चाळणीने गाळून घ्यावी पीठ गाळायच्या, म्हणजे जे खाली जो भुसा निघतो तो न वापरता वरती जे जाडसर राहते ते टाकायचं. आणि थोडंसं असं पापड छान दिसावेत त्यासाठी थोडेसे चिली फ्लेक्स घेतलेले आहेत, 1 चमच ते टाकले आहे. आता इथे एकही थेंब पाणी वापरलेलं नाही आहे मी, कारण बटाटे व्यवस्थित शिजले आहेत, मॅश करून घेतले आहेत आणि साबुदाणाही बऱ्यापैकी व्यवस्थित बारीक झालेला आहे, त्यामुळे याला गरज पडत नाही आणि प्रमाण व्यवस्थित आहे. 1 किलो बटाट्यांसाठी एक मोठी वाटी म्हणजेच 300 ग्रॅम साबुदाणा घेतलेला आहे. पाव भरायचा थोडासा वरती घ्यायचा. बघू शकता छानपैकी असं पापडाचं पीठ मळून झाले आहे. तर याला अजिबातही पाण्याचा वापर केलेला नाही आहे. तर एका चाळणीमध्ये असं पिठाचा गोळा टाकून घ्यावा आणि तो असं पसरून घ्यावा, म्हणजे व्यवस्थित पीठ छान शिजणार, वाफणार. कुकरमध्ये तुमच्याकडे स्टीमर असेल तर त्याच्यामध्ये, किंवा मग असं कुकर वगैरे किंवा मोठं पातेलं आहे ज्याच्यामध्ये ही चाळणी अशी बसणार, त्याच्यामध्ये पाणी ठेवायचं, उकडायला पाणी ठेवायचं आणि हे परफेक्ट 10 मिनिट तरी त्याला उकडून घ्यायचं, म्हणजे वाफून घ्यायचं पीठ छानपैकी.
तर 10 मिनिटानंतर पूर्ण गार होऊ द्यायचं आणि त्यानंतर असं मोठ्या परातीमध्ये काढून घ्यायचं आहे. पीठ थोडंसं फुललेलं आहे, म्हणजे साबुदाणा थोडासा असं शिजल्यासारखा झालेला आहे. तर हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे चिटकणार नाही, आणि मळून घ्यायचं छान, किंवा एका पॉलिथिनमध्ये, जाड पॉलिथिन असेल त्यामध्ये टाकून ते छान असं मळून घ्यायचं. चांगलं व्यवस्थित मळल्यामुळे पापडाला क्रॅक पडत नाही आणि पीठ जे वाफून घेतलेलं आहे त्याच्यामुळे बटाट्याच्या आपले जे आपण लाटून घेऊया किंवा मशीनच्या सहाय्याने करूया तर त्याला क्रॅक जात नाही, चिरा पडत नाही आणि छान फुलतात पापड. तर पाहिजे तशा आकाराचे गोळे तुम्ही तयार करून घ्या. आता अशी पापड मशीन असेल तर पॉलिथिन घ्यायची, तिला व्यवस्थित कट करून घ्यायचं, तेल लावायचं, साच्यात बसेल या मापाची पॉलिथिन कट करून घ्यायची आणि मधोमध व्यवस्थित असा गोळा ठेवून द्यायचा, प्रेस करायचा. हे अगदी सोपं पडते, म्हणजे खूपच कमी वेळात भरपूर पापड तयार होतात आणि मेहनत खूप कमी लागते. एकटं करायला असलं तर फारच बरं पडतं हे, किंवा मग तुम्ही लाटून पण शकता. तर बघू शकता खूप छान असे पापड तयार झालेले आहेत. अशाच पद्धतीने सर्व पापड करून घेते आहे मी. पांढरे शुभ्र असे पापड दिसत आहेत आणि थोडीशी लाल मिरी म्हणजे लाल मिरच्याची पावडर हे टाकलेली आहे, चिली फ्लेक्स आणि काळी मिरी, तर तसं लाल आणि असे म्हणजे छान दिसत आहे. तसं अशाच पद्धतीने सर्व पापड मी करून घेते आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलला अवश्य भेट द्याल. रेसिपी आवडल्यास वेगवेगळ्या पद्धतीच्या, वेगवेगळ्या प्रकारच्या आणि खूप छान अशा रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत, तर तुम्हाला नक्कीच त्या रेसिपी आवडतील. आणि रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
बघू शकता, खूप छान असे पापड तयार झालेले आहेत. मोठी पॉलिथिन असेल त्यावरती किंवा असं एखादा कापड असेल कॉटनचं त्यावरती टाकू शकता किंवा डायरेक्टली उन्हामध्येही तुम्ही वाढवलं, जर ऊन असेल, अंगण वगैरे असेल तर तिथे असं टाकू शकता, म्हणजे ते लवकर सुकतील. 2 दिवसात कडकडीत असे पापड सुकतात ते आणि हवेखाली फॅनखाली पूर्ण दिवसभर सुकून जातं आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही उन्हामध्ये ठेवू शकता. वाफून घेतलेलं पीठ वाफवलेलं आहे, त्यामुळे पापड सुकायला फार वेळ लागत नाही आणि ही टिकतातही भरपूर दिवस टिकतात जर उन्हामध्ये व्यवस्थित वाळवून घेतले तर. तर बघू शकता, मस्तपैकी खूप छान असे पापड तयार झालेले आहेत. उपवासाचे वाळवणाचे वर्षभर टिकणारे पदार्थ खूपच उपयोगी पडतात, कारण उपवास असेल आणि झटपट असं काढून तळून किंवा भाजून म्हणजे खायला अगदी सोपं पडतं. तर अशा पद्धतीने सर्व पापड तयार करून झालेले आहेत. तर एवढ्या 1 किलो बटाटे आणि पाव लावर थोडासा 300 ग्रॅम साबुदाण्यामध्ये जवळपास 45 पापड तयार झालेले आहेत. आणि बघू शकता पापड छान असे म्हणजे एकदम लाल नाही पडलेले आहेत, तर खूप सुंदर दिसतात आहे आणि कडकडीत सुकून म्हणजे उन्हामध्ये कडकडीत वाळवले. 2 दिवस हे व्यवस्थित वाळवून घ्यायचे. आता पापड तळताना तेल एकदम कडकडीत गरम करून गॅसची फ्लेम मिडियम करायची, नाहीतर ते एकदम लगेच जळून जाते. आणि अशा पद्धतीने पापड तळून घ्यायचा. खमंग आणि अतिशय चविष्ट असा हा पापड तयार झालेला आहे. तर नक्की रेसिपी आवडेल अशी आशा करते आणि रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नवीन असतील तर ज्यांनी आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. बघू शकता छान असं दुप्पट फुललेलं आहे पापड आणि याच्यामध्ये कुठला सोडा वगैरे किंवा पापडखार असं वापरलेलं नाही आहे. तर आजची रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन बटन प्रेस करा.